आजचे जे शिष्टमंडळ झालं त्या शिष्टमंडळात आम्ही अजिबात समाधानी नाही. त्यांनी फक्त आम्हाला तेल किंवा तूप लावण्याचा कारभार केलेला आहे की आम्हाला असं दाखवतात की आमच्याकडे खूप कामं आहेत, तुम्ही रिकामटेकडे येऊन बसलेले आहेत, आम्हाला तुमच्याशी बोलायची गरज नाही, परंतु ते बोलतात आमच्याशी असं आम्ही आलो आहे म्हणून. आज आम्ही 11 वाजता त्यांनी 11चा टायमिंग दिला होता आणि पोलिसांनी सांगितलं होतं की 10-15 मिनटं तुम्ही अगोदर या. 15 मिनटं का आम्ही अर्धा तास अगोदर आलो होतो, परंतु त्यांनी 11चा टायमिंग देऊन त्यांनी 1 वाजता शिष्टमंडळ चालू केलं. आज ते शिष्टमंडळ होतं म्हणून आम्ही काय बोललो नाही, कारण शिष्टमंडळाचा अर्थ असा असतो की एकच व्यक्ती बोलणार, बाकी सगळे शांत बसणार, त्याला शिष्टमंडळ बोलतो आम्ही. पण जर आमचं बोंबाबोंब का आंदोलन झालं असतं तर त्यांना आम्ही बऱ्यापैकी लाल बावट्याचं पाणी चाखवलंच असतं.
एकंदरीत बघायला गेलं, जी शिष्टमंडळाची बैठक होती त्यांनीच 11चा टायमिंग दिलेला ना, मग त्यांनी का उल्लंघन केलं?
हो, आता हे त्यांनी आम्हाला उत्तर द्यायला पाहिजे का त्यांनी शिस्तभंग का केला तो, कारण त्यांना वेळेचा
म्हणजे जर सामान्य लोकांनी शिस्तभंग केला तर सामान्य लोकांवर कारवाई होते.
कसंही सांगू का तुम्हाला, आम्हाला 11चा टायमिंग भेटायला जेव्हा देतात की कलेक्टर मॅडमला 11चा टायमिंग आहे भेटण्याचा, मग तुम्ही वेळेवर का नाही आल्यात? 11 वाजता तुम्ही आले असते तर तुम्हाला कलेक्टर मॅडमनी तुम्हाला वेळ दिला असता. आता आम्ही 11 वाजता आम्हाला जो टायमिंग दिला होता त्या टायमाला आम्ही आलो होतो, मग ह्यांनी आम्हाला का नाही वेळ दिला? ह्यांच्यावर तुम्ही का नाही हे करत, कायद्यानुसार कारवाई करत, ह्यांच्यावर पण करा ना.
तुम्ही कुठून आलेले आहेत?
हां, आम्ही वसईमधून आले.
तुम्ही कुठून आले?
माझं नाव अरुणा मुकणे आहे आणि मी तालुका सचिव आहे.